डेरे हरी पलंगावरी असं कोण करणार आहे का? तुम्ही जोपर्यंत मेहनत घेत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठलंही साध्य होणार नाही. तुम्हाला सकाळी उठून मेहनत घ्यावं लागेल. उदगिरे सरांचं काय काम आहे? खेळाचे शिक्षक आहेत, तुम्हाला ठीक आहे म्हणतील तुम्ही, चला ग्राउंडवर तुम्हाला खेळायला न्यायला, खेळायला सोडले त्यांनी. खेळल्यानंतर तुमच्या मेहनत, तुमची कला जी आहे ना ती तुम्हाला अवगत करायची आहे, उदगिरे सराला नाही. उदगिरे सर सांगणार आहे तुम्हाला खेळा, तुम्हाला कुठल्या तरी एक दोन चुका सांगतील, पण मेहनत कोणाला घ्यायची आहे? ग्राउंडमध्ये कोणाला खेळायचे, घाम कोणाला गाळायचे? आणि ती जोपर्यंत तुम्ही करत नाहीत तोपर्यंत तुम्ही साध्य होत नाही. तुम्हाला मी परत एकदा सांगतो, जो विद्यार्थी, सर मग तुम्ही असं म्हणताल आता बेलाळे सर असं का सांगतात, जो विद्यार्थी, माझं मत आहे, जी ऐंशीच्या खाली आहे टक्केवारी या नववीला ऐंशीच्या खाली जी विद्यार्थी आहे तो विद्यार्थ्याने सरळ सरळ आपलं गुणकौशल्य आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये साध्य करून घ्या. खेळात आहे, चित्रकलेत आहे, कुठल्या कवितेमध्ये आहे, कवी म्हणून आहे, असं मी म्हणत नाही की मावा मी खेळाचा आहे म्हणून मी खेळाडूच व्हा, खेळाडूच म्हणून तुमचंही करा. तुम्हाला जर गुण जर कवितेचा असला तर तुम्हाला त्याच्यामध्येच संपूर्ण यश मिळेल. तुम्हाला जर गुण जर खेळाचे असतील तर तुम्ही पूर्ण लक्ष खेळावर केलं तर तुम्ही तुमच्या पायावर थांबू शकता, असं मला माझ्या बुद्धीनं किंवा माझ्या विचारानं मी सांगू शकतो तुम्हाला. तर प्रत्येकाचे विचार वेगवेगळे आहेत, तुम्हाला जी घ्यायचे ती घ्या, न घेणारे असेल तर आत्तापर्यंत बापूजी विद्यालयामधून हजारो विद्यार्थी, हजारो शिक्षक, हजारो इंजिनियर असे गेलेले आहेत असं मला वाटते. आता एकोणीसशे सदुसष्टपासूनची जर स्टोरी काढली तर माझ्या मते आमच्या शाळेमधून एक बोटावर मोजणे इतकेच बेकार विद्यार्थी आहेत. नाहीतर मी आता तेवढं बोलू नये, म्हणजे जेवढं ढ म्हणतात ना, ढ विद्यार्थी आहे ह्याला काही येत नाही म्हणणारा, तर तो देखील विद्यार्थी आज ड्युटी करू शकतो, तो देखील विद्यार्थी नोकरी क- करू शकतो. तर तुम्ही जर जिद्द केलो तर तुम्हाला आज आजपासून जिद्द करा. ठीक आहे, आत्तापर्यंत तुम्ही नाही केलं तरी बी चालेल, आजपासून पुन्हा एकदा करा. तुम्हाला व्हायचे पी एस आय व्हायचे, पी एस आयचाच अभ्यास त्याच रँकनं चालायला पाहिजे. डॉक्टर पाहिजे, डॉक्टरच्याच ह्याने. तुम्ही सातवीच्या नंतर आम्हाला आदरणीय शिंदे सर म्हणून होते गणिताचे, तर गे गणिताचे शिंदे सरनी प्रत्येकाला विचारलं होतं की तुम्हाला काय बनायचं.
शिक्षकांना जे विचारले, मग आम्ही आमची टीम होती संजय काळे, भीमराव बेल्लाळे, रामेश्वर बेल्लाळे, हे ना आम्ही काय सांगितले, आम्हाला पोलीस व्हायचे, आम्हाला पोलिसाची आवड आहे. गोटे सरने सांगितले होते शिक्षक व्हायचे, म्हणजे हिंदीचे शिक्षक. कोणते शिक्षक आहेत त्यांना विचारा तुम्ही, कोणते सर शिकवते? त्यानं पहिले सांगितले होते की मला हिंदी आवडती आणि स्कूल डे जे होतो दहावीचा, त्या स्कूल डेमध्ये त्याने कोणता विषय घेतला होता विचारा तुम्ही, हिंदी विषय. म्हणजे जिथं आवड आहे ती जर आपण मनातून जर केलं तर तुम्ही आपलं ध्येय साध्य करू शकता. मग तर आता जे विद्यार्थी खेळाडू जे आता विजय प्राप्त करून आलेले आहेत त्यांना माझ्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा जे कार्यक्रम घेतला लहान मुलाचा, अतिशय आनंद झाला मला सर. मी दुसरे वेळेस जर मला कार्यक्रमाला बोलवा, मी त्यांना बक्षीस देतो. हा कार्यक्रम दोन्हीही पाहिजे, शिक्षण पाहिजे, खेळ पाहिजे आणि बुद्धीला चालना पण पाहिजे. हाताच्याही आपणही शांतपणानं ऐकून घेतलो, कुणाच्या दडपणाखाली पुढं सर आहेत, आपण गप्पा ऐकून घ्या, त्याच्यामधून काहीतरी घ्या, काहीतरी ज्ञान आपण बी वाढवा. त्या मुलीचं आता इथं पन्नास साठ मुली दिसल्या आहेत, बारा मुलीचा सत्कार का झाला, माझा का सत्कार होत नाही? आज जोपर्यंत तुमच्या मनामध्ये तुम्ही तुझा ठाम मत होत नाही तोपर्यंत तुमचा सत्कार स्टेजवर होणार नाही. तुम्हाला जर सत्कार स्टेजवर करून घ्यायचा असेल, आपलं नाव जर कमवायचं असेल तर तुम्हाला जिद्द, मेहनत, कष्ट करावंच लागतील. एक लक्षात ठेवा, तुम्हाला एक छोटेसे सांगतो मी, लोक प्रत्येक लोक प्रत्येकाला नाव ठेवतात. आता कसे नाव ठेवतात, मुलीला सांगतात कशाला चालली खेळायला, तिथं काय फळ होणार आहे काय, ती ज्या माणसाला तुम्हाला खेळू द्यायचे नाही किंवा तुम्हाला तुम्हाला विरोध करायचे आणि त्याला तुम्हाला डाऊन करायचे, तो माणूस त्याच्यावर शिंतोडे वडवतो. आपण त्या शिंतोडेकडे बघण्यापेक्षा आपलं ध्येय फक्त साध्य करा आणि त्या ध्येयावर आपण साध्य झाल्यानंतर तुम्हाला तुमचा सत्कार त्याने जा त्यानेच होऊन करतील. एवढंच बोलतो मी. सर्वांना पुन्हा खेळाडूला, विद्यार्थ्यांना, लहान चिमुकल्याला, मुख्याध्यापक, स्टाफ सर्वांचे एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो. मला बोलायला संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
धन्यवाद साहेब. अतिशय मार्मिक आणि मोजक्या शब्दामध्ये आपण आमच्या विद्यार्थ्यांना खूप छान प्रकाराचं मार्गदर्शन केलात.
विद्यार्थी मित्र हो, मोटिवेशन मिळण्यासाठी, प्रेरणा मिळण्यासाठी आपल्याला दुसऱ्या देशामध्ये, दुसऱ्या खंडामध्ये जाण्याची गरज नाही आहे. या आपल्या गावची मातीच एवढी प्रभावशाली आहे की या मातीनं अनेक प्रकारचे असे हिरे निर्माण केलेत ज्याचा आदर्श जगाने घेतला पाहिजे. आदरणीय बेल्लाळे साहेब त्यातील एक आहेत. सरांनी बोलता बोलता जो नंबर वनचा उल्लेख केला तर सरांचा खेळ आजही माझ्या डोळ्यासमोर आहे. सर तारुण्यात असताना सरांच्या खेळांची जे म्हणजे आपण त्याला म्हणतो उत्कृष्टपणा, असा बेस्ट परफॉर्मन्स सरांचा त्या काळी होता, त्याबद्दल सरांचं कौतुक. यानंतर आदरणीय आबा बोलणार. यानंतर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय घोटे सर यांना मी अशी विनंती करतो की कृपया आपण या प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
तर विद्यार्थी मित्र हो, आज आपल्या शाळेमध्ये दोन कार्यक्रम झाले. एक इयत्ता पाचवी अतिशय लहान मुलांचा परिपाठ आणि विजेत्या मुलींचा सत्कार असा दुग्ध शर्करा योग हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आपल्या सावरगाव रोकडा नगरीचे माजी कबड्डी चॅम्पियन आदरणीय जयपालजी आबा, आमचे मित्र अहमदपूर पोलीस स्टेशनला ए पी आय म्हणून सध्या कार्यरत आहेत, जे राष्ट्रीय चॅम्पियन आहेत कबड्डीचे, सन्माननीय रामेश्वरजी बेल्लाळे. त्यानंतर ज्यांना पूर्ण गाव कबड्डी संघाचे कोच म्हणून संबोधलं जातं असे आमचे सुरेशजी बेल्लाळे. आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी रात्र आणि दिवस आपलं काम सोडून प्रशिक्षण देण्याचं जर कार्य सध्या जर जीव ओतून करीत असेल तो आपला विद्यार्थी नागपूरने. आपल्या विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मित्र, विद्यार्थी मित्र हो, काल दोन दिवस तालुका स्तरीय कबड्डीच्या स्पर्धा अंधोरी या गावी संपन्न झाल्या.
खेळ म्हटल्यानंतर हार आणि जीत असते, पण खेळ खेळताना एक आपल्या मनामध्ये एक जिद्द असली पाहिजे की आमचा संघ जिंकला पाहिजे. आता मुलं का हरली, मुली का जिंकल्या? कारण खेळामध्ये, सामूहिक खेळामध्ये एक सांघिक भावना निर्माण झाली पाहिजे. दररोज आपली प्रॅक्टिस आहे, उदगिरे सर दररोज प्रॅक्टिस घेतात, पण मुलाचा संघ हरला आणि मुलींचा संघ जिंकला. कारण आपल्याला माहित आहे, ज्या बी कामामध्ये आपण काम करतोय, मग ते शिक्षण असेल, खेळ असेल, कला असेल, ज्या काही आपल्यामध्ये हुनर असतो त्या ठिकाणी ते दाखविण्याची एक वेळ असते. नाही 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 मला थोडं पाय दुखला, नाही मला थोडं आळस आलता म्हणून आमची टीम हारली, हे चालत नाही. वेळ निघून गेली, दुसरी टीम जिंकते. त्यावेळेस असं त्या आपल्या प्रतिपक्षावर, विरोधी टीमवर असं तुटून पडलं पाहिजे की आपल्याला यश कसं मिळवता येईल, ही सांघिक भावना प्रत्येकाच्या मनामध्ये असली पाहिजे. काही जण हरल्यानंतर शेवटी हार आणि जीत आहे. तुम्ही चांगलं खेळता खेळता जिंकलो किंवा हरलो, दुःख मानायचं नाही. हारलं म्हणून अपेक्षाने खचून जायचं नाही. बचेंगे तो और भी लढेंगे. एकदा हरलो म्हणून पायरीहून खाली उतरायचं नाही, आणखीन वरी पाय टाकण्याचा प्रयत्न करायचा, शिडी चढत जायचं, रिवर्स यायचं नाही. पुढल्या वेळेस निश्चित आम्ही जिंकू. तर सर्वप्रथम, कारण ज्यावेळेस आपण खेळतामध्ये खेळताना आपली एवढी प्रॅक्टिस आहे, एवढं गावचं सहकार्य आहे, आता कर्तव्यावर असणारी मंडळी तुम्हाला मार्गदर्शन करायला येतात वेळ वेळ सोडून. आता जे पण आम्हाला काम नाही का, भरपूर काम आहे, निशिकांतला काम आहे, आमच्या तात्याला काम आहे, एवढं काम.